विदर्भामध्ये अधिवेशन चाललेलं आहे आणि या अधिवेशनामध्ये विरोधी पक्ष अस्तित्वात आहे असं दिसतच नाही आहे जेणेकरून विरोधी पक्ष सत्ताधारी पक्षामध्ये विलीन झालाय असंच चित्र त्या ठिकाणी दिसतंय जनतेने याची असणारी दोन त्या ठिकाणी घ्यावी माझ्या माहितीप्रमाणे नागपूरमध्ये विदर्भातल्या वेगवेगळ्या वेग संघटनांनी मिळून ब्याऐंशी धरणं आंदोलनं झाली त्याच्यापैकी फक्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनच्या संदर्भात हीच चर्चा त्या ठिकाणी झाली आणि त्याचं कारणही एक होतं की काही कर्मचाऱ्याने मंत्री आणि आमदार आमच्या प्रश्नावरती डावलण्यात आलं तर आम्ही भानगडी काढल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून थातूर माथूर पेन्शनच्या संदर्भातला उत्तर त्या ठिकाणी देण्यात आलं की आम्ही बजेटमध्ये त्याची तरतूद करू जुनी पेन्शन मागणाऱ्यांना माझं असणारा आव्हान आहे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस बी जे पी यांनी दोन हजार साली नवीन पेन्शन स्कीम आणण्याचा घाट घातला त्यावेळेस जुना पेन्शन फंड जो आहे तो शेअर मार्केटमध्ये वापरण्याचा त्यांचा घाट होता परंतु काही खासदार यांनी जाणीवपूर्वक हा पेन्शन फंड स्पेक्युलेटिव्ह मार्केटमध्ये वापरल्या जाणार नाही आणि जो कोणी निर्णय घेईल ह्या स्पेक्युलेटिव्ह मार्केटमध्ये गुंतवण्याचा त्याच्यावरती व्यक्तिगत जबाबदारी फिक्स केली पाहिजे आणि म्हणून ते थांबलं जुन्या पेन्शन मागणाऱ्या संघटनांना माझं असणारा आव्हान आहे मार्च एप्रिल एप्रिलमध्ये लोकसभेच्या निवडणुका होतील आत्ताचा सरकारचा दगडाखालचा हात आहे ताबोडतोब त्यामल अंमलबजावणी करा हा आग्रह धरा लोकसभेच्या निवडणुका झाल्या किंवा लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान बजेट महाराष्ट्राचं सादर केलं जाईल आणि आचारसंहितेच्या नावाखाली मतदान आणि मतावरती आपला परिणाम होणार म्हणून आम्हाला अंतर्भूत करता येणार नाही असा कांगावा करती आणि म्हणून कर्मचाऱ्यांनी पेन्शनचा मुद्दा ताबडतोब लावून धरावा अशी परिस्थिती आहे